हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर बनवूया आता मस्तपैकी एक पटकन होणारा चटपटीत नाश्ता. तर इथं मी चॉपरमध्ये एक वाटी मक्याचे दाणे टाकलेले बघा, आणि आपण पटकन ग्राइंड करून घेणार आहे त्याच्यामध्ये. तुमच्याकडे जर हँड चॉपर असेल त्याच्याने पण तुम्ही क्रश करू शकता किंवा थोडे मिक्सरला पण पाहिजे तर बारीक करून घेऊ शकता. थोडेसे क्रश क्रश असे चांगले वाटतात बघा. मस्तपैकी एक मिनिटात 2-3 सेकंदामध्येच हे मस्त क्रश करून झालेले, बारीक करून झालेले. तर मी आता हे एका भांड्यात काढून घेते आणि याच्यामध्ये आपण हे मसाला, याच्यामध्ये मी एक कांदा पण चिरून टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आणि मिरची पाहिजे तर तुम्ही मिरची पण थोडी टाकू शकता, पण इथं मी मिरची पावडर टाकणार आहे त्याच्यामुळे मिरची टाकत नाही. तर मुलांना कधी कधी आवडत नाही खायला, दाताखाली वगैरे आलं तर त्यांना तिखट लागू शकतं. मी अर्धा चमचा हळद टाकलेली आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ चवीनुसार टाकलं इथे आणि थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर टाकायचं असेल तर कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही टाकू शकता. आणि तो अर्धी वाटी इथे बेसन टाकलेलं आहे बघा. आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे. पण याच्यामध्ये पहिले मिक्स करून घ्या आणि नंतरच याच्यामध्ये आपल्याला जर आवश्यकता वाटली तर पाणी टाका, कारण मक्याच्या दाण्यांचं कसं पाणी सुटतं म्हणून त्यासाठी जर आवश्यकता वाटली तरच पाणी टाका. जर तुम्हाला थोडंसं घट्ट पीठ असं बघा, इथे मी पाणी टाकलेलं नाही आणि मस्तपैकी आपलं पीठ रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला अजून ओलसर वाटत असेल तर तुम्ही बेसन किंवा तांदळाचं पीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा मस्तपैकी आपले भजी होत आहेत, म्हणून मी इथे पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही, तर बिना पाण्याचे असेच करून. तर इथे आता तेल मी गरम केलं होतं आणि याच्यामध्ये छोटे छोटे गोळे करून मी हे बघा याच्यामध्ये तेलात आपण मीडियम गॅसवर हे फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय नसतील करायचे तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. जसे छोटे कटलेट टाईप असे केले तरीसुद्धा तुम्ही डीप फ्राय शॅलो फ्राय करू शकता. तर इथे 2 मिनटं मी शिजून घेतले आणि हे पलटी करून घेणार आहे. पलटी करून परत याला आपण क्रिस्पी होईसर गोल्डन फ्राय होईपर्यंत 2 मिनटं परत याला शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच तुम्ही शिजवून घ्या, म्हणजे मस्तपैकी होतात. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. बघा किती मस्त कुरकुरीत आपले मक्याचे दाण्यांचे भजी रेडी झालेले आहेत. तर पावसाळ्यात किंवा आता जर पावसाळा सुरू होता तर मका यायला लागले तरी तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा मके आणले तर, कारण आता पण उन्हाळ्यात पण मक्याची भरपूर कणसं यायला लागले, तर नक्की एकदा हे या पद्धतीने भजी करून बघा. Thank you for watching.